मस्त गरम गरम मटण वाफललेलं आहे आणि आता हे शिजलंय का बघूयात. भाजणार तर आहेच हाताला. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी ही सकाळ, सुंदर सकाळची सुंदर सुरुवात झालेली आहे छानशा मटणासोबत. <laughs> आज गावात बकरं पडलं होतं, मग जे भागी लावतात ना, तर त्याच्यामध्ये आपणही भाग लावला होता. तर त्याच्यामधलं हे छानसं मटण आहे आणि आपण हे 1 किलो घेतलेलं आहे मटण. तर मी आता त्याला मॅरिनेट करून ठेवलं. इकडे माझा भात झालेला आहे. आहोंना जायचं असं त्याच्यामुळे मग गडबड करावी लागते, सकाळचं लवकर आवरावं लागतं. तर आता इथे मी पहिला मटण वाफवून घेते आणि त्यानंतर फोडणीला टाकते. इथे पाणी पण ठेवलं आहे मी पाणी गरम करायला, गरम पाणी ओतायला डायरेक्ट कुकरलाच लावून घेते. तर चला पटकन आता मटण वाफलून घेते. जरा सकाळी सकाळी छान असं वातावरण मोकळं झालं आहे, त्यामुळे मग मी इथे शेंगा थोड्या बाहेर टाकलेल्या आहेत. आणि शेंगा चांगल्या जरा यातलं पाणी जे आहे ना, मी या आतमध्ये ज्या वाळत घातलेलं तर त्यातलं पाणी पूर्ण असं सुकलेलं आहे. आणि या मी खाली ज्या नेल्या होत्या ना खायला, तर यामध्ये पाणी तसंच आहे बघा. <laughs> यामध्ये पाणी तसंच आहे. बरं झालं ना काल लगेच त्या वरच्यावर वाळत घातल्या ते. या शेंगां म्हणजे या दाण्यांमध्ये आणि या दाण्यांमध्ये किती फरक आहे बघा. आता थोडंसं अजून छान हवा, थोडंसं ऊन हे झालं की मस्त होतील ह्या शेंगा. सकाळचं वातावरण किती छान वाटतंय बघा. हे छान असं धुकं चाललंय, डोंगर झाकलाय पूर्ण, मस्त वाटतं ना. आणि हा पुढचा हायवे. मस्त गरम गरम मटण वाफललेलं आहे आणि आता हे शिजलंय का बघूयात. भाजणार तर आहेच हाताला. थोडंसं दाढ आहे, अजून थोडंसं शिजायला हवं. तोपर्यंत मी इकडे रश्श्याची तयारी करून घेतलेली आहे. मसाला परतून मस्त आता हे कडायला ठेवलं आहे आणि मग आता ते आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. अरे मटण दिसत नाहीये. <laughs> <laughs> आहोंना कामावर जायची गडबड, त्यामुळे आहो एकटेच बसले जेवायला. किती वाजलेत? 9:30 ना? चला मंडळी, मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आणि आज मटणाचा बेत होता, तुम्ही पाहिलंच आहे. आणि सगळं आवरलेलं आहे आणि आता मी निघाली आहे वाईला. माझं थोडंसं काम आहे, तर त्यासाठी वाईला निघाली आहे. आणि मग संध्याकाळपर्यंत येईन वाईवरून. आणि उद्यापासून मी एक नवीन गोष्ट करणार आहे. तर ती काय हे मी तुम्हाला नंतरच सांगेन, उद्याच सांगेन. थोडंसं तुमच्यासाठी एक सरप्राईज म्हणा किंवा माझ्यासाठी एक चांगली गोष्ट असणार आहे ती. तर ते मी उद्यापासून स्टार्ट करणार आहे, तर ते उद्याच तुम्हाला कळेल. तर चला, आज आता वाईला जायचं आहे, तर वाईला जाऊन येते पटकन. पाऊस उघडलेला आहे, थोडंसं ऊन पडलं आहे, म्हणजे थोडंसं ऊन आभाळ असं वातावरण आहे. तर तेवढ्या वेळामध्ये म्हणजे पटकन माझं काम करून येते, कारण परत पावसाचा काय भरोसा नाही आहे, कधीही येतो आहे आणि कसाही येतो आहे तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यामुळे मग आता आवरलेलंच आहे, आता पटकन चेंज करते आणि निघते वाईला. मी आली आहे वाईवरून आणि खूप पाऊस होता, त्याच्यामुळे थोडीशी भिजली. <laughs> तर आता मग चेंज केलेलं आहे आणि केस वगैरे जरा ओले झाले तर ते सुद्धा हे केलेले आहे. आणि चला आता फ्रेश झाली आहे, आता स्वयंपाकाला लागलं पाहिजे, कारण आता संध्याकाळची तयारी, स्वयंपाकाचंही आवरलंच पाहिजे. तर आता पटकन सकाळचं म्हणजे मटण तर आहेच, आता फक्त भाकरी करायचीत आणि भात घालायचं, तर ते आता पटकन करून घेते आणि नंतर मग गप्पा मारूयात, कारण खूप म्हणजे खूप हे झाली, दिवसभर अख्खा दिवस गेला माझा वाईमध्ये आणि त्यात काही कामं झाली, काही कामं झाली नाहीत. तर असं वेळ हे होतोच, सगळं आपण ठरवून जातो तसं काही होतच नाही, नाही का. तर मला उद्याची तयारीसुद्धा करायची आहे, तर ते सुद्धा मी आता करून घेते. आता मी आधी जेवण बनवून घेते, त्यानंतर जेवण करते आणि मग उद्याची तयारी करते. चला थोड्या वेळात लगेच बोलूयातच.
मग काय म्हणते मैत्री? ठीक आहे, नाही नाही, स्पष्ट बोलतोय मी, लपवत नाही.
तर अहो छान गप्पा मारत बसले होते. बंटी होता, बंटी, मी आणि अहो. तर ते त्यांच्या पोलीस स्टेशनचा एक किस्सा सांगत होते की काय झालं ते, आणि मुलगी आली कंप्लेंट द्यायला आणि मुलाच्या भावाला मारहाण वगैरे असं काही सांगत होते ते. चला सगळं काम आवरलेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आहोंच्या छान गप्पा चालू आहेत, अजूनही चालू आहेत, पण मला काही झोप आवरेना, त्यामुळे मग मी आले आता आरामासाठी. तर चला, हां, तुम्ही त्यांच्या गप्पा तर ऐकल्याच आहेत. म्हणजे ते सांगत होते की म्हणजे आज अशी केस आलेली, तशी केस आलेली आणि त्यांचं ते चालू होतं, त्याच्यामुळे मग ते बसलेली ऐकत, पण मला त्यातच म्हणजे पेंग यायला लागला, म्हणून मग मी म्हटलं की मी जाते आता झोपते. बंटी बसला त्यांचा ऐकत, म्हणजे दोघांच्या गप्पा चालू आहेत, अजूनही चालू, तुम्हाला आवाज येतच असेल.
तर अशा प्रकारे छान असा हा दिवस गेलेला आहे. आणि आता उद्यापासून म्हणजे स्पेशल डे चालू होतो आणि खूप छान वाटतं आहे की आपण काहीतरी म्हणजे जे आहे त्यातच अजून नव्याने थोडीशी भर घालून पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे, अशा पद्धतीत आहे. तर आता बघूयात, उद्यापासून मी सुरुवात करेन तर आपल्याला कळेलच की मी काय करते ते नक्की, पण ते थोडंसं मी लेट सांगणार आहे. तर चला, ते जाणून घेण्यासाठी आपल्याला आता रात्र <laughs> घालवावी लागेल आणि उद्या त्याच्या पण नंतर कळेल बहुतेक असं. तर कारण मला ते थोडंसं नंतरच सांगायचं आहे असं, म्हणजे माझं म्हणजे मला तरी असं वाटतं की मी थोडंसं ते उशिरा सांगावं असं. तर बघूयात मग आता कसं काय होतं ते. तर चला, वेळ झाली आता आरामाची. मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.